आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांग तसे गुज पांडुरंगा. सिंदखेडराजा, बुलढाणा जिल्ह्यातील मासाहेब जिजाऊ जन्मस्थळापासून जवळ असलेले श्रीक्षेत्र केशव शिवणी येथे आषाढी एकादशीच्या मुख्य पर्वावर विष्णू स्वरूप श्री केशवराज संस्थानच्या वतीने पहाटे पाच वाजता ब्रह्ममुहूर्तावर पंडित शिव हरी देशपांडे यांच्या वेदमंत्राने श्री केशवराज भगवंताचे महाभिषेक पूजन संपन्न झाले. या अभिषेकासाठी संस्थानचे अध्यक्ष वसंतरावजी उदावंत, सचिव प्रल्हाद वाघ, सदस्य सुभाष गावडे, मधुकर वैद्य, ज्ञानेश्वर कुलथे, दिगंबर घुगे, कडुबा मांटे, राजू मुंडे, सूरज गीते, गजूभाऊ बरबडे, शहादेव आंधळे या दाम्पत्याच्या हस्ते महापूजा संपन्न झाली. यावेळी भगवानराव सानप, सरपंच विकास आंधळे, शेषराव घुगे, भास्करराव शेरे, उत्तम सानप, हरिभाऊ नागरे, खुशाल शेरे, खुशाल शेरे, कडुबा गीते, कडुबा सानप, अनिल डोंगरे, सीतारामजी शेरे,
दत्तूजी गीते, उद्धव गीते, दिलीप गीते, ज्ञानेश्वर सोनवणे, नंदुजी वाघ सर, सतीश वाघ, विलास वाघ, परमेश्वर डोंगरे, रामकृष्ण डोंगरे, शेटे सर, भास्कर वाघ, आत्माराम शेटे, संतोष भाऊ चव्हाण, वाल्मिक आंधळे, साहेबराव चव्हाण, रिंकू चव्हाण, बबनराव उदावंत, गजानन सानप, बाळू गीते, शंकर गीते, बाबू चव्हाण, प्राण राठोड, विनायक शेटे, राजेश शेटे, तेजराव पाटील, प्रल्हाद गावडे, ज्ञानेश्वर गावडे, अशोक गावडे, रामेश्वर वाघ व गावातील इतर भक्तगण, प्रतिष्ठित नागरिक, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकादशीचे औचित्य साधून अनेक संत मंडळींनी भगवंताच्या अभंगाने, भजनाच्या माध्यमातून गावातील भजनी मंडळांनी भजनाचा आनंद भाविकांना व भक्तांना दिला. यावेळी मंदिर परिसरामध्ये अत्यंत भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.